काय म्हणली? हायला आज काय जत्रा काढली काय बाहेर? होय, काय साचन बिचन काय काय काढलंय बाहेर?
काय स्वरा, इकडे या चल.
अ नयन शेठ.
अय, जेवायला या.
फौजी, इकडे या फौजी.
या की जेवायला.
फौजी.
कुठे निघालाय?
अ इकडे ये की नयन.
अहो, जेवायला या.
लगा लाडा लाडा लाडकानी वहिनी बोलावती लगा.
ये की जेवाय. जेवून जा की मग. रस चपाती केलाय.
अयो, अरे चपाती.
काय फलटणला मम्मी काय करते? येणार आहे ना मम्मी?
जा की दोन घास खाऊन. ए, मी काय म्हणतोय, मग राहणार नाही, शिल्लक राहणार नाही.
खराब होईल ती पुरी. चला, हे मसाल्याचं डबल आहे, खराब झालं तर मग दोन ठेवलं ते एक एक सगळे भांडी काढाय.
हा बाल दे की रसवायस चपाती आणि रस दी देऊन मी देतो.
बरं, ते काय बरं.
आणू ताट आणू का?
पाहुणे आले, ते पाहुणे गेले तिथे.
पाहुणे पाहुणे मग ती कोणाला ती?
कोण आले ते पाहुणे? कोण आलंय काय माहित.
बरं, त्यांचं जोडीदार असतं.
मग द्यायचंच आहे की आबाला सुद्धा जेवण.
आबाचं जोडीदार.
नाही यांना म्हणलं जेवा तर नाही येणार.
आबाल दी. बाकीच नाही कोणाला दिलं चालतंय, पण आबाल दी. काय काय बनवलं त्या जोडीला?
काय नाही, रोज चपाती, सांडग्याची भाजी, पातळ केली भाजी.
लागा. सुकी भाजी एखादी करत हा.
मला खायची.
कशाला उघडला आता ती?
गरम होतंय लय घरात बाया.
तुला खायचंय वय?
सुकी भाजी मला कुठं रस नाही लय.
आवडत ना खायचा नाही का? आवडत नाही. आमचा तर सगळा पसाराच पडलाय, मालच सगळा आहे, फक्त झाकून ठेवलाय.
सरा व्हायचं.
काय आता करायचं? निम वेपर्स बाहेर येतं, निम वेपर्स हो काय पॅकिंग केलं, तुम्हाला दाखवतो की आहे का. अहो, काय करायचं आता, सगळं पॅकिंगमध्ये येतं आहे का नाही ग?
आज लय तळलं नाही, थोडंसं तळलं.
का ग?
हा?
उडीद पापड काय झालं या, जे दावत नाही का नाही त्यालाच गिराकलं येतं या ताई आपले मागते ती. आता आम्ही उडीद पापड दावा ना, मसाला दावा ना, त्याला लय गिराक येतं आणि ते बनवावंच लागतोय मग. आणि उडीद पापड तर मी बनवतोय, पण दावानच कोणाला हो का आहे का. अजून 5 किलोची ऑर्डर आहे.
ए शिवू, बाहेर जा तू.
काय करायचं?
जेवण केलंय ना आता, देऊ दे पप्पाला मला जेवायला. चल, हे करून घ्यायचं आणि घालून घ्यायचं ते. आज उद्या जत्रेला जायचंय ना?
उद्या आता.
आताच होय?
हो.
तिथं काय लुटाय जाते का आता?
आता कुठे गेली?
शिवला.
हम्म. पांदी मला थांबत पांदी.
नाही.
दी बुसायच बुड. पॅन्ट निघाली खाली माग. खायचंच नाही जीवाला तर बसून खायचं एका जाग्यावर. बघा बघा, तिची मूड बघ तो. हा, खा बसून. खा खा बसून, काय खायचं सगळं खाऊन टाकते, तुझ्यासाठीच आहे.
लगेच बघून ठेवलंय बघा आदान पाणी. हो बटाट हो का आहे का वेपर्स.
तुम्हाला आता काम नको तुम्ही
करायचं आहे का नाही?
जेवाय बस हे दिसलं की.
आहे का बघूल? अहो लगेच तयारी आहे. अशी वेपर्स तयार करायची आहे का वेपर्स ना तर खुळा. अहो 10 किलोची ऑर्डर एक पहिलीच आहे, त्यांना पहिले द्यायचं या. मग किरकोळ कारकोळ वाल्यांना द्यायचं 2 किलो, 3 किलो, 5 किलो.
माग सर.
आता इथनी बोट टाकली ऑर्डर शक्यतो करून घेतली जाणार नाही, घेतली तर लवकर मिळणार नाही, आहे का नाही ग?
पप्पाला काय पप्पाचा काय उपास आहे बे?
अगं चपाती की तिला द्या अगोदर, तिला जेवून ती, मग आपल्या दोघांचं बघू.
ती जेवून बसली मगाशीच.
होय सर.
हा.
हा बाल रस चपाती देऊ.
द्यायची. कसलं गरम होते नुसतं.
त्यांना चहा केलता ना?
हो.
बस झालं, चहा केलता म्हणलं नाही अडचण, चहा पाणी केलं म्हणल्यावर तर जेव जेवा म्हणले विचारल्यावर काय म्हणलं?
नाही म्हणलं जेवून आलोय.
होय.
कुठनं तर आलती ती.
मग जाऊ दे, मग नाही काय अडचण.
गावातलंच आहेत हा बस जुनं जोडीदार.
हा बस जुन जोडीदार आहे का नाही? तू बघ की जेवायला.
देते की मला गेले सांगितली भाजी.
घे.
घ्या तुम्हाला.
बघा लाल गुंज सांगलीची भाजी कशी काय आहे, आहे का नाही? या सगळेजण जेवण करायला. जेवाय बसतो आता, आहे का नाही?
लय बाय गरम होतंय.
आमच्या कारभारने लय गरम होतं या.
काय तुला रस देऊ का थांब? सर तुला नाहीच घ्यायला ग. हा बस ओके. खाऊच नको मग सांगते तुला. लाडाला येते पण का
जिकडे एका साईड ठेव, खाऊन तिला काय खायचं ते खाऊन
काय खायचंय खाऊ दे की.
नाच करायचं नाही सर. तर आम्हाला आज भाजी दिली नाही.
तुला पाहिजे भाजी?
दे की. कसली भाजी लाल गुण झाली राव. तू रस खात नाही बे? का?
सारखं खायचं नसतं तुम्हाला असं कधी ती काढून.
बस कुरडे घेतो काढून.
का?
हा कुरडे मला आवडतच नाही, मला पहिल्यापासून खात नाही मी, खातो दुसऱ्या दिवशी केलेली, म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी करायची आणि चपाती ही करून ठेवायची, दुमटून ठेवायची.
थांब देते. तुम्हाला
ती कुरडे मला दुसऱ्या दिवशी सकाळी खायला चांगली वाटते.
तुम्हाला तांब्या घ्या.
मुरली ती.
जा, टेस्ट लय जोरात आहे कुरडईला.
मम्मी गप्पा नाही.
हा, प्या.
मम्मी, माझी पैसे गप्पा नको.
काय झालंय, खाऊन खाऊन की काळू हे का नाही? प्रत्येक वेळेस तळ तळ.
नको गप्पा नको, उन्हात पितो.
गार पाणी नसतं प्यायचं.
परत संध्याकाळ नाही नाही, रात्री झोपताना तू काय म्हणली मम्मीला?
नको. हा?
मम्मी नाही खांजाव नाही म्हणली. मम्मी सकाळ मला आंघोळ घाल म्हणली होती का नाही? मला माहिती आहे.
मम्मी, सकाळ गोगा मी घातली.